Hello friends, welcome to my channel. Good morning. तर आज आपण बनवणार आहोत home made pizza आणि मुलांचा तर खूपच फेवरेट असतो तो. तर इथे मी सगळ्यात आधी घेतलेले आहेत pizza बेस आणि pizza बेस हे मी बाहेरून आणलेले आहेत. आणि बाकी भाजीपाला जो काही कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, परत अजून तुमच्याकडे कॉर्न्स असतील तर तेही तुम्ही टाकू शकताय किंवा ऑलिव्ज वगैरे असतात ते तुम्ही टाकू शकताय आणि पनीर ॲड करू शकता याच्यात. तर माझ्याकडे सध्या आता जे अवेलेबल होतं ते मी घेतलेलं आहे. तर कांदा, टोमॅटो आणि शिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर इथे एक pizza बेस घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी थोडासा टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि थोडं मे मेयोनीज आणि त्याच्यानंतर मी pizza सॉस आणलेला. तर तो pizza सॉस असं तिने मिक्स करून मी pizza बेसवर लावून घेतलेलं आहे सगळ्यात अगोदर आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे म्हणून आणि स्प्रेड करायचं ते pizza बेसवर. ते इथे व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यावरती टॉपिंग्स म्हणून मग शिमला मिरची, थोडंसं कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे मी. आणि जसं मी सांगितलं, तुमच्याकडे जर पनीर अवेलेबल असेल तर पनीर किंवा स्वीट कॉर्न्स असतात ते पण तुम्ही टाकू शकता. आणि इथं असं मी व्यवस्थित ते सगळं स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आता मी शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा टाकून घेते. आणि खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही कधी एनी टाईम बनवू शकता. म्हणजे याला खूप एकदमच खूपच सगळंच सामान पाहिजे तेव्हाच तो बनेल असं काही नाही आहे. तुम्ही घरच्या घरी जे अवेलेबल आहे त्याच्यातूनच तुम्ही हे pizza बनवू शकता. तर इथे पाहू शकता व्यवस्थित मी सगळं काही टॉपिंग्स करून घेतलेले आहेत. आणि हे सगळं टाकल्यानंतर आपण त्याच्यावर आता चीज क्यूब आणलेलं आहे मी आणि ते मी चीज व्यवस्थित त्याच्यावर स्प्रेड करून घेऊया. आता सगळीकडे व्यवस्थित चीज टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी क्यूब्स घेतलेले आहे. जर तुम्हाला चीज स्लाइस पण भेटतात ते तुम्ही टाकू शकता. आणि इथे व्यवस्थित चीज टाकून घेतल्यानंतर पॅन आपण गरम करून घेतलेला आहे एका साईडला आणि त्यामध्ये थोडंसं मी तेल टाकलं जेणेकरून pizza खाली चिटकून जाऊ नये किंवा मग तो करपू नये म्हणून थोडंसं तेल आणि थोडंसं तूप एकदम टाकलेलं आहे. आणि त्याच्यावर आता ठेवून दिलेला आहे pizza. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवू एक पाच मिनटं आणि एकदम स्लो गॅस करून ठेवायचा आहे.
आणि अशा प्रकारे पाच मिनिटांनी आपला घरच्या घरी असा home made pizza रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा हा ही रेसिपी आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.